आहार हा माणसाच्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा भाग आहे. मात्र याच आहाराविषयी जिल्हा शासकीय रुग्णालय निष्काळजीपणा घेत असून सर्वसामान्यांच्या जीवनाशी खेळत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. रुग्णालयातील वर्ग 4चे स्वयंपाकी पदावर कायमस्वरूपी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना इतरत्र काम करण्यास तोंडी आदेश देऊन त्यांना जिल्हा रुग्णालय येथील आहार सेवा येथे काम न देता बाह्य रुग्ण विभाग येथे वॉर्डबॉय आणि आयाचे काम दिले जात आहे. त्यामुळे वर्ग 4 या कर्मचारी वर्गाला 3 या वर्गाच्या पदाचे काम करावे लागत असल्याने त्यांना मूळ पदावर घ्यावे आणि आहार सेवेतील कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांचा लवकरात लवकर विचार करून 15 नोव्हेंबर पर्यंत ते प्रश्न सुटले पाहिजे, नाहीतर 15 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर पर्यंत आम्ही आमरण उपोषणात बसू, अशी माहिती महाराष्ट्र राज्य लघुवेतन सहकारी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष अजित शेख यांनी नाशिक सिटी न्यूजशी बोलताना दिली.
आहार सेवातील कर्मचाऱ्यांवर अन्याय झालेला आहे, याचा पाचा फोडण्यासाठी आम्ही माननीय आरोग्यमंत्री व माननीय संचालक व माननीय गिरीश महाजन पालकमंत्री व माननीय धनंजय मुंडे विरोधी पक्षनेते व माननीय सचिव या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही या सर्व आहार सेवेतील कर्मचाऱ्यांची माहिती देऊन सुद्धा आज तागायत यांच्यावर कुठलाही सहानुभूती या अधिकाऱ्यांनी, सिव्हिल सर्जननी व त्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी दाखवली नाही. म्हणून आज आम्ही हे पत्र देणार आहे. तिथल्या जे कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यावर इतका अन्याय झालेला आहे की शासनाने 2004 मध्ये जो GR काढला होता की ते आहार सेवा कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये द्यायचे, परंतु कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये देताना त्यांनी हे विचार केला नाही की तिथे कर्मचारी उपस्थित आहे, त्या कर्मचारी डावलून इतर कर्मचारी भरायला पाहिजे होते, परंतु त्या कर्मचाऱ्यांना तिथे काढून त्यांना झाडू, संडास, चिंदी बाथरूमाचे काम OPD विभागामध्ये देण्यात आलेले, हे चुकीचं त्यांनी केलेले. शासनाने त्यांना अगोदर ही माहिती देऊन सुद्धा या सिव्हिल सर्जननी व त्यांच्या अधिकाऱ्यांनी हे पैशासाठी हे सगळे खेळ रचवलेलं आहे. काही वर्ग 4 कर्मचारी लागल्यापासून वर्ग 3चे काम करतात, ते कुठल्या बेसवर कुठल्या याच्या ताकदीवर ते काम करतात. ते बाकीचे इतर वार्डमध्ये कर्मचारी कमी असतात आणि ते लागल्यापासून ते वर्ग 4 कर्मचारीचे म्हणजे एकूण 9 ते 10 लोक असे वर्ग 3चे काम करतात. ते मग ते जे आहार सेवामधलेले त्याचा जो बेसिक आहे तो बेसिक वर्ग 4 कर्मचाऱ्यापेक्षा जास्त असल्यामुळे त्यांना ते झाडू चिंदीचं काम दिले जातो आणि जे वर्ग 4 कर्मचारी त्यांना वर्ग 3चे काम दिले जातात. ही संघटना कधीच खपून देणार नाही. म्हणून आम्ही आव्हान करतोय की 15/11/2016 पर्यंत जर प्रश्न हे सुटले नाही, त्यांना त्यांच्या त्यांच्या जागेवर त्यांना पुन्हा कामावर पाठवलं नाही, तर आम्ही 21/11/2016 रोजी आम्ही सकाळी 10 वाजेपासून आमरण उपोषणला आम्ही हा कार्यक्रम राबवतील, याची अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच आरोग्य उपसंचालन जिल्हा शल्य चिकित्सक यांनी पैसे खाल्ल्याचाही आरोप संघटनेने लावला आहे आणि वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांना त्यांची जागा मिळावी अशी मागणी देखील महाराष्ट्र राज्य लघुवेतन सहकारी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश हरिनामे, नाशिक.